दादाला किती बोलले?
दोन दोन दाते, दोन दोन.
दोन दोन दाते मित्रांनो. हो ना पुढं मित्रांनो. बघा मित्रांनो क्वालिटी.
तुम्ही चालता ना, चालतं रे. सांगायची येणार आहे.
सांगायला एक्क्याऐंशी हजार आहे का?
हा, सांगायला एक्क्याऐंशी.
कमी जास्त बघा मित्रांनो, सांगायला एक्क्याऐंशी हजार आहे.
आवाज झाला पाहिजे, फटाफट बोललं पाहिजे.
शेड आपण पळवला का याला?
देणार आहे. ही सर्व मंडळी अकोल्याहून
पळवला पळवलाय,
कोणत्या
कुठून आले?
गोड्यासोबत झुपलाय.
कोणत्या खांदी पळवता?
पातळी.
हा दोघं खांदी बाहेरून,
तुम्ही
दोघं खांदी फिट आहे मित्रांनो.
हा
व्यवहार चालू आहे
अकोला.
आतून बाहेरून
मित्रांनो, व्यवहार चालू आहे.
सर्व मंडळी लांबून आलेली आपल्या नावावर आणि या वासराचा नाद आहे.
गोड्यामध्ये.
देणार आहे शंभर टक्के. आप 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 आप
आता तो
आप रे.
हा खिलारे की मजूर आहे?
हा क्रॉस आहे दादा, धनगर किलर मध्ये. हा धनगर किलर मध्ये.
धनगर खिलारमध्ये का?
हा
म्हणणार आहे रेशिंगच आहे, रेशिंगच आहे. झुपून देऊ सांगितलं तर सांगायला काही पण सांगणार. एक एकवीस ते काही पण बोलायचं ते नाही बोलायचं, द्यायचं द्यायचं.
हा
लगेच झुपून घ्यायचं गोड्यामध्ये.
हे पुढे घे, असं जवळ धर त्याला पहिले, जवळ धर नको राहू दे.
फेरा काळे मित्रांनो वासराला.
हाकला पुढं. आपले बस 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 आप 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 बस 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 बस. आणि इकडं
माग मागितलं का शेठ?
चालू आहे अजून व्यवहार. बघा हे बी वासरू दादा तीस ला मागणी झालेली आहे, तीस ला. पुढं अकल अकल पुढं
तीस हजारला मागता मित्रांनो वासराला.
पंच्याहत्तर. आपरे आप राजा पुढं मागवय चल. ए जवळ धर ना, जवळ धर जरा. बस, जवळ धरून ठेव. बस बस बस. आप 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 या या इकडं.
तीसला मागता का?
हा तीस ला मागताय आणि घेणार आहे ते, आणि आपण बी देणार आहे.
या पुढे या. काय अपेक्षा आहे मागून घ्या. बवणीच्या टायमाला बवणीच्या टायमाला पाच हजार कमी आहे इथं. हा एकाहत्तर.
दिला दिला का? बोला ना.
बरं, किती रुपयाला घेता?
तीस सांगितले ना, तीसला घेतो ना फायनल.
घेता कितीला फायनल?
तीस चाळीस करून आले, पन्नास फोनवर मागू लागला पुणेवाले.
नाही नाही नाही,
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, काही वांधा नाही. देऊन द्या, देऊन द्या, देऊन द्या, देऊन द्या.
पुणेवाले मागता, पुणेवाले पन्नास ला.
काही वांधा नाही. आता जेवढं पाणी आहे तुमच्या नावावर आलो आम्ही, आम्हाला काही घेणं नाही.
दिला का? दिला.
जो कमी मागतो तोच घेतो. तुम्ही तीसला सोडून वीसला मागा, मला काही हे नाही, पण ठेप्याने मागा
बरोबर, ठीक आहे, ठीक. नाही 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 नाही, काही वांधा नाही.
आम्हाला सोबलं सोबलं पाहिजे असं मागितला ना शेठ.
दादा. बर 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 नाही, चांगला मागताय. मी कुठे काय बोललो? तुम्ही चांग तुम्ही एकवीसला नाही मागितला, तीसला मागितला, चांगला मागितला, पण ठेप्याने मागा देणार आहे.
एक एकवीसला नाही मागितला ना, तीसला मागितला. हा हा हा.
मला तेवढे कोणी देत नाही. ते सांगायचे माझे,
मागता पहिला वाचला फक्त.
फेशियल नाही.
ते माझे सांगायचे. तुमची अपेक्षा की हा
बच्चा आहे ना तो सध्या, फेशियल नाही म्हणतात ते, मिळालं बच्चा आहे सध्या.
नाही नाही, ते तसंच असते.
म्हणजे
नाही नाही, ते जाऊ दे.
नाही ठेशल नाही, नाही नाही, बच्चा आहे अजून.
बघा आता तुम्ही मित्रांनो.
अरे क्वालिटी हो. आप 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 जाऊ दे असं पुढे जाऊ दे बरं, वासरू पुढे घे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आप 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 बघा वासराचा कोणी तीस ला मागतं, कोणी चाळीस ला मागतं, मागू द्या, देणार आहे.
हा,
कमी मागणारा घेणार आहे,
तीसला मागितलं का?
दहा हजार खर्च आहे मला न्यायले.
कमी मागणारा घेणार आहे.
दहा हजार दहा हजार खर्च लागते शेठ न्यायचा.
हा नाही, खर्च आहे, खर्च आहे.
हा, साडेतीनशे किलोमीटर न्यायचा.
साडेतीनशे किलोमीटरवरून आलेले ते.
हो का?
साडेतीनशे किलोमीटर.
हा बरं, बोला बरं, चला
नाही, आता बोलायचं काहीच नाही तुला.
थोडंफार बोलावं लागणार हो,
काहीच नाही, एक रुपया नाही बोलत.
थोडंफार बोला, देणार आहे.
नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच.
किती रुपयाला घेता फायनल?
बस फायनलच बोला.
अरे वासराची किंमत लावा, माझी किंमत नका लावू, वासराची किंमत लावा फक्त, क्वालिटीची. हा फक्त नियमाने मागा, देणार आहे तुम्हाला.
नियमानच नियमानच बोलू, नियमान जास्त नाही मागा.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, नाही तर नाहीला औषध नाही.
आपण
जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर.
या शेठ,
एकाच वादा बोललो.
या तुम्ही.
व्यवहार चालू आहे मित्रांनो वासराचा.
एकसष्ट हजार.
काय नाही, काहीच.
बरं, किती रुपयाला घेता?
बस एक रुपया नाही, एकही बोलत नाही.
बरं, एक शब्द बोला. हा?
हा एकतीस हजाराचा मारा.
एकतीसला
दादा एकतीस केले,
मला एकतीस चाळीस करू नका दादा,
एकतीस हजार गेले.
एकतीस केले,
गर्दी नाही व्हा रुपयाला.
आता नाही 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 बत्तीस होत नाहीत ना.
एकतीस, थर्टी वन. आणि व्यवहार होणार आहे, व्यवहार
व्यवहार होणार आहे.
होणार आहे,
होणार आहे, व्यवहार वापस नाही.
बरोबर आहे.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. एकतीस हजाराला मागितला, एकतीस ला, आणि देणार आहे आपण. बघा वासराला पाहण्यासाठी पब्लिक बघा, पब्लिक बघा, क्वालिटी बघा, क्वालिटी. आपण जो गिरेक आपल्या नावावर आल्यावर वापस देणार शंभर टक्के. फक्त हेच म्हणतो, ठेप्यावर मागा, वापस नाही. बोला बोला, चला.
साडेतीनशे किलोमीटर.
दादा तुम्ही एकतीस ला मागा, पण त्याचे एक्केचाळीस लागलेले.
झालं की. हो का?
हा, मग त्याच्यामुळे मी काय सांगतो, तुम्ही व्यवस्थित बोला.
काही आमची नाराजी नाही. नाही नाही नाही, बोललो बोललो आम्हाला त्याला दहा पंधरा हजार खर्च आहे ना नाही आता.
ते वासरू आहे सचिन, सचिन कुठे आहे रे? आणि इकडे हे वासरू घ्या तुम्ही, हे बी चांगलं आहे.
हे झुपलं तुम्हाला शूटिंग दाखवून दिली जोडी.
नाही नाही ते नाही
चला चला सरका बरं मंडळी, हे पुढे घे वासरू, वासरू पुढे घे,
नाही नाही हे पसंत आलं ते पसंत.
जाऊ दे पुढे. आवाज.
ते आहे ते यांच्यासोबत ही व्यक्ती आलेली आहे, सगळे नातेवाईक
बरं.
जोड तयार चालू का?
संबंधाचे माणसं आलेले आहे. ही जोड म्हणताय दादा, दोन दोन तास
ये का
ही दोन दोन दात.
सुरुवात झालेली आहे.
मागताय?
साठला पहिली सुरुवात मागणी झालेली आहे.
हा,
एक पाच आपण सांगितले. दादा तुमचं नाव सांगा.
हा,
सुरुवात झालेली आहे. आपणही त्यांना नाराज करणार नाही, त्यांनी आपल्याला नाराज करणार करावा नाही. बोवणीच्या सुरुवातीला आपण देणार म्हणजे देणार.
ये जोड तयार चालू आहे मित्रांनो.
बरं दादा या बरं इकडं पुढं पुढे या दादा, सगळे या दादा.
हॅलो.
बरं बरं बोला बरं दादा.
तुम्ही सांगा ना जवळ जरा.
तुम्ही जवळ या, मी जवळ येणार. तुम्हाला मन मनापासून देणार. तुम्ही आज सोडून द्या बरं साहेब.
हात सोडले जवळ.
हे दोघं वासरं मागताय दादा, दोन दोन दात.
ये दोघं का?
दोघंही करण वासर आहे. कुठं निकूब आहे, कुठं गोम बट्टा भवराने वासरांना. पायापासून शिंगापासून तर तळ पायापर्यंत कुठेही बट्टा असला तर आपण परत घेऊ वासरं.
हा,
फक्त दोन दोन दात वासरं आहे, निकूब आहे आणि ब्रँड माल आहे, सगळा माल ब्रँड आहे. असे गद्दे सारखे वासरं नाही आहे सगळे. हो बरं बोला
सांगा तुम्ही बी सांगा सांगा.
बोला बोला बोलत राहा.
तुम्ही बोलत राहा ना मग.
एक पाच मी बोललो, एक लाख एक हजार.
दोन वर आमची बी.
अहो असं नका म्हणू साहेब, असं जवळ या असं म्हणून यावर होत नाही.
मग तुम्ही तर दोनच
जर घ्यायचं असेल तर लगेच दोन शब्दात यावर व्हायला पाहिजे. बोनीच्या सुरुवातीला पासष्ट हजार लागले दादा,
पासष्ट हजार.
पासष्ट हजार लागले.
मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो, काय विषय नाही.
तोच घेतो.
त्यांनी दोघंही वासरं फोडून काढलेले आणि आपल्यालाही मनापासून मुद्दा जरी झाली
हा,
हम्म,
तरी बोवणीच्या सुरुवातीला आपण देणार आहे.
तरी देऊन टाकायची.
बरोबर.
आपल्याकडे एकवीस वासरं आहे सगळे, सुरुवात झालेली आहे. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. त्यांनी जवळ यावं, आपण जवळ येणार आहे. आपल्याला एक पाच आणि एक लाख कोणी देत नाही आणि त्यांनाही पासष्टला सत्तरला भेटत नाही.
कोणी
बरं बोला बरं दादा, जवळ या बरं दोघं.
सांगा ना, तुम्ही बी सांगा ना काही थोडंफार.
अहो तुम्ही जवळ या राजे, फार लांब आहे तुम्ही.
जवळ जा ना, जवळ जा.
आता देव हम्म.
आदत आहे का? काय किमतीचा समजा सांगायला?
त्याचे एकावन्न हजार.
किती वाजता रे दावणीला?
हे काय पुरे तो सफेद सोड राहतो मला चटके.
बघा मित्रांनो, बघा क्वालिटी. हा का आपला आहे का? दाताला किती आहे?
आता ते आता दोन.
आता वा क्वालिटी.
वस्तू वस्तू पाय वस्तू. आझाद आहे आझाद.
दाताला आता ते काय किमतीचा?
हा. त्याचे सांगायचे एकाहत्तर.
एकाहत्तर. व्यवहारात आल्यावर कमी होईल.
कमी पण वासरू आहे.
संपर्क संपर्क सांगा ना तुमचा.
एकोणऐंशी बहात्तर नव्वद ब्याण्णव सतरा. कुठं तिळभर भट्टा नाही वासराला.
बघा क्वालिटी मित्रांनो,
क्वालिटी पा वासराची.
फुल गॅरंटीचा आहे का?
फुल गॅरंटीचा. मागं पुढं शेप नाही पाच एक हा?
हा खिला खिलारी प्युअर मित्रांनो, वस्तू पण एक नंबर आहे. ही जोडचा काय समाधान मग? ही जोड पण आपली आहे ना?
ही जोड पण आपली.
काय किमतीची जोड?
ती सांगायची ऐंशी.
ऐंशी हजार का?
हम्म.
कमी होईल. व्यवहार चालू का शेठ? काय किमतीचा
सांगायला पासष्ट.
सांगायला पासष्ट, कमी होईल व्यवहारात आल्यावर.
होईल ना कमी जास्त.
संपर्क सांगा आपला, मोबाईल नंबर.
सोपान तुकाराम मोबाईल नंबर नव्याण्णव साठ चाळीस चौसष्ट एकवीस.
दादाला किती?
आता ते का दुसरा आहे पाहिजे.
आदत दुसरा आहे का?
नाही, चार लावला.
चार आहे का? चार मित्रांनो दादाला. समोरचा आपलाच आहे का?
हा, ते पण.
त्याची काय किंमत आहे?
त्याची बी एक साठ हजार सांगायला आहे.
सांगायला एकसष्ट हजार. व्यवहार चालू आहे का त्याचा?
चालू आहे. कमी जास्त होऊन जाईल व्यवहार.
कमी होईल ना व्यवहार? दाताला आदत आहे मित्रांनो आपण. बघा क्वालिटी. व्यवहार चालू आहे का?
काही काही फरक ठेवला का आता? काय पावडू भाऊ, लय फरक ठेवला का?
मोकळं सांगतो हे बघा.
मग मग काय करता?
असं नाही. हा.
बरं द्यायचं बोल डायरेक्ट, असं नका बोला.
नाही नाही, बोलू नका आता.
हातात घाल नका हो, हातात.
व्यवहार चालू आहे मित्रांनो. मस्त पण बघा.
याच के नाकी
घ्या ते वापस घ्या बोलून.
हा, ते किती म्हणते?
ते त्यांना मी त्रेचाळीस बोललो.
बोलू द्या, बोलू द्या.
ये.
भाऊ त्याच्यावरती एक रुपया नको वाढवू. तुम्ही बोलले ते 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 ते.
भवनी दादा, आमचं असं आहे नाही, भवनी टायमाला वाढायचं पन्नासला नाही, नंतर पन्नासला नाही, नंतर मग आमचं असं राहतं डोक्यात.